ऑडिओ क्लिप व्हायरल. जो कोणी बच्चू कडूंच्या तोंडाला काळं फासेल त्याला तीन लाखांचं बक्षीस देण्यात येईल, अशी ऑडिओ क्लिप. ABP Majha या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ आज Beed जिल्ह्यातल्या Shirur Kasar शहर बंद. अडीच कोटींची सुपारी देऊन जरांगेंच्या हत्येचा कट रचला याची प्रशासनानं दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी. धनंजय देशमुख यांना वीस कोटींची ऑफर, दादा गरुडचा दावा. जरांगे धमकी प्रकरणातील आरोपी दादा गरुडचा कथित व्हिडिओ व्हायरल. सुशील कराडच्या माध्यमातून वीस कोटींची ऑफर दिल्याचा दावा. या व्हिडिओची ABP Majha पुष्टी करत नाहीये. माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना पुन्हा एकदा न्यायालयाचा दणका. दोन हजार चौदा मध्ये मंत्री असताना सत्तार यांनी आमदार निधीमधून सोळा लाख रुपयांच्या दोन अँब्युलन्स स्वतःच्या शिक्षण संस्थेला दिल्या होत्या. ही खरेदी नियमबाह्यरित्या असल्याचा आरोप. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार, सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांची माहिती. तसेच या सर्व प्रकरणाची चौकशी सीबीआय मार्फत करण्याची मागणी. पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा होत असताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काहीच माहित नाही म्हणतात, हे हास्यास्पद. त्यामुळे अजितदादांनी राजीनामा द्यावा, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांची मागणी. या बातम्यांसोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झालेली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP Majha. आता एक महत्वाची बातमी. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कल्याण आणि डोंबिवलीत शिवसेना आणि भाजपात शह काटशह सुरू असल्याचं दिसून येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपेश